तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता मी चाललो स्कूलला. दोन दिवस सुट्टी होती आणि सुट्टी असूनही मला एन्जॉय करता आला नाही, कारण कामच एवढे आहेत. संगीत आहे रात्रीचं, रात्री संगीतची प्रॅक्टिस घ्यायला लागत्या आणि संतोषचं गॅदरिंग आहे, तिकडं पण जायला लागते. तर परवा आम्ही एक इव्हेंट केला होता आर बी भोसले यांचा, सांगलीतील सुप्रसिद्ध असे ज्वेलर्स आहेत आर बी भोसले, सराफ कट्टा येथील. आणि त्यांच्या इव्हेंटला आम्हाला हा हे एक रिटर्न गिफ्ट मिळाले. बघा हे किती सुंदर आहे. आणि मेन म्हणजे ह्याच्या आत तुम्हाला दाखवतो काय आहे ते. हे चुकून राहिलेलं आमच्याकडून. आम्ही त्या शो झाल्या झाल्या आम्ही पटकन निघालो, पण आम्हाला त्यांनी ते पप्पांकडं लावून दिलं की तुमचं ते हे गिफ्ट पप्पांनी आमच्या आठवणीनं आणलं आमच्यासाठी. प्रशांत सरांनी काढून ठेवलं होतं, पप्पांनी हे आठवणीने घेऊन आले. आता ह्यामध्ये काय काय तुम्हाला दाखवतो, थांबा. तर या आहेत चांदीचे नाणे, ज्याच्यावर लक्ष्मीचं चित्र आहे, म्हणजे त्यांनी ते लक्ष्मीची डिझाईन आहे. आणि हे पाच पाच ग्रॅमचे दोन नाणे आहेत, चांदीचे आहेत. आणि ह्या इथे थोडेसे स्वीट्स पण आहेत. म्हणजे त्यांनी एवढं सुंदर असं गिफ्ट दिले ना, त्यामुळं खरंच sir thank you so much Prashant sir. खूप सुंदर आहे ना, मला हे खूप आवडलं. मला ॲक्च्युली ही पेटी खूप आवडली. आता हे आल्या आल्या परी घेऊन टाकत्या, परीलाही आवडते जाम असलं. चहा पितो पहिला, तर चहा प्यायला या, चहा पितो, मग ह्यातलं एक स्वीट खातो, बाकीचं पूनमला आणि परीला ठेवतो, हे की नाही. हे लॉक करून ठेवूया. क्लॅरिटी बघा की
हा मा कसम सर, माझा लुक पहिल्यांदा मी असं
असं नाही, खरोखर सेलिब्रिटी फील वाटायला.
खूप खतरनाक आले, खतरनाक माइंड ब्लोईंग.
सरांना एक व्हिडिओ एडिट करून दिला होता, सर जाम खुश झाला जाम.
दोन पर्यंत बघत बसले मी रात्री दोन पर्यंत.
तर मित्रांनो आता स्कूलमध्ये आलो, दोन दिवस गॅदरिंग झालं, त्याचा अजून डोक्यावरती असं ते काय म्हणतात त्याला, वारा आहे त्याचा अजून डोक्यात, ते अजून
अजून वर्ष जायला झालं. अहो तिथं बघा सगळं अस्ताव्यस्त पडलेलं आहे स्टेजवरती.
ते जाऊन बघायचं, प्रॉपर्टी गोळा करायचं, काय काय राहिले ते ऋषीबाबांनी काय काय राहिले, किरकोळ किरकोळ राहिले ते तेवढं गोळा करायचं आणि त्यांना देऊन टाकायचं.
प्रॉपर्टी दिलेत. हा
माझे झांज पण देऊन आलं.
छान आहेत की ते ते ठेवलंय मी.
आहेत काय? किती आहेत? सगळे आहेत काय? बास बास, किती आहेत ते?
ते नाही ते
लेझिम
छान म्हणजे हो
पिवळे पिवळेवाले, पिवळे पिवळे दोऱ्या नसतात काय त्या?
तेच की.
हा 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 ते ते आता बघायला पाहिजे मला, बघून येतो. तर इथं काय अंधार द्यायला लागलाय. येस, तर आज स्कूलची सुरुवात झालेली आहे परत. असं वाटणं झाले, तास तासावर वाटणं झाले मला तर.
मला वाटतं तुम्ही येणार नाही आज.
नाही येणारच नव्हतं पण आलो.
तर मित्रांनो, मी आहे इथे स्टेजच्या तिथं आलो आहे. ॲक्च्युली त्या दिवशी सेटअप काय होता आणि आता अवस्था काय आहे हे बघून जरा वाईट वाटते, पण हे साहजिकच असणारच असं. पण काही प्रॉपर्टी वगैरे काय राहिल्या का ते चेक करतोय, कारण बऱ्याचशा गोष्टी असतात की त्या घाई गडबडीत आपण विसरून जातो. त्यासाठी इकडे तिकडे बघणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी बघतोय मी इथं काय राहिले काय, जर राहिले तर खूप महत्त्वाचं असेल तर चांगलीच गोष्ट आहे. तरी पण तसं सगळं चेक केले, काही नाही आहे. हे काय आहे का रे? चला मग, झालं का लंच टाईम झालं का तुमचं? काय पण म्हणा, कॉफी इथली भारीच असते. ती वरती कॉफी मारतोय ना ह्यो एक्स्ट्रा, त्यामुळे ते आणि भारी वाटतं.
त्याला काहीतरी कलाकार म्हणून आर्ट
नाही ह्यात काहीतरी कर म्हणतो यार. ज्यांना देतोस त्यांना नाव विचारत जा मग, ज्यांना देतोस त्यांना नाव विचारतो, भारी वाटतं.
स्माइली स्माइली
गणेश तिथे येणार, वैभव, आहे की नाही?
ते सीसीडी मध्ये होतं माहिती आहे का? सीसीडी त्यात असेल.
होय काय? मग मला काय माहिती.
सीसीडी तुम्ही हे करतो ते सॉरी
हां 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 बरोबर बरोबर, इमोजी असायचे.
इमोजी एक.
तर मित्रांनो, गॅदरिंग झाल्यामुळे हे बघा कसे निवांत आहेत, क्रिकेट खेळायला लागल्यात. ॲक्च्युली मी निवांत पाहिजे, आता हे निवांत झालं हे की नाही रे मुलांनो? ओम्या एक सिक्स मार, एक सिक्स बसलाच पाहिजे सरांच्या बॉलला. उचल, शाबास, सिक्स सिक्स सिक्स. मजा बघ, मजा बघ, सिक्स. ह्यांच्याबरोबर क्रिकेट खेळलं नाही तर कसे करायला बघा. काय म्हणत होतीस, काय म्हणत होतीस?
खेळत नाही तुम्ही क्रिकेट.
अरे तुम्ही लगेच गेला मी येईपर्यंत. होय,
Like, share and subscribe.
हां, thanks thanks. काय करायला हे वाट्या?
वाट्या.
आणि त्या वाट्यातनं काय पिणार?
काय नाही पिणार. असंच म्हणते सर.
हो ग माझं बाळ ते कसं डबा घेऊन आले बघ. हं काय काय आणले, लय आणले वाटतं पिल्या. होय काय मम्मीने एक्स्ट्रा प्रेम बिम दिला का ह्यात भरून? हा होय, तुझं प्रेम, मम्मीचं प्रेम. होय हा नाटकं करायलायस की नाही ग?
हो. हम्म.
हा कधी येत आहे घरला?
आता मम्मी जरा आजारी पडल्या, एक दोन महिने लागतील.
हा विसरा तुम्ही मग, विसरा आम्हाला, विसरा तुम्ही. चला जाऊ काय? जातो, येऊ काय?
आ, काय?
तुम्ही तेवढं इकडे राहा आणि आम्हालाच म्हणा जाऊ काय येऊ काय, यातच आम्हाला गोंधळा तुम्ही, आहे की नाही? मस्त केलता काय मला सोडून?
आम्ही डीमार्टला गेलतो. आ.
ती बघा कशी बघा लागल्या. जेव्हा आपण बघायला बघा. चला जाऊ पिल्या. हं? या संध्याकाळी.
अ, मी नाही, मम्मी.
ए मग आणि तू काय करणार?
मी इथंच आहे.
आणि शाळेला तुझा बा जाणार का शाळेला?
शाळेला मम्मी दप्तर घेऊन आली.
हम्म, ठीक आहे, चालतंय. तर नमस्कार मित्रांनो, मी आता घरी आलोय आणि पूनमकडून डबा पण घेऊन आलो. आणि आज मेन म्हणजे आज आनंदाची गोष्ट अशी आहे की आज पूनम घरी येणार आहे. तिला म्हटलं आता ये माझ्याबरोबर, तर म्हणली नाही, मी संध्याकाळीच घरी येणार. मी म्हटलं ठीक आहे. कसं आहे शेवटी आपलं कोण ऐकते का हो? हां अजिबात नाही. बिचारा हा सोपा बिचारा हा सोपा तिची आतुरतेने वाट बघायला लागलाय आणि त्याच्यापेक्षा जास्त मी वाट बघालोय, कारण घरची कामं करून वैताग आलाय मला. <laughs> नाही मित्रांनो, गंमत करतोय. घरची कामं तर केलीच पाहिजे, सगळ्यांनी केली पाहिजे, हे बरोबर आहे की नाही? ह्या तो ह्यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो? आणि मेन म्हणजे मी सकाळपासून जेवलो नाही, फक्त चहा आणि दोन वेळा कॉफी घेतलोय, त्यावरतीच आहे. पहिला हातपाय धुवून येतो आणि मग जेवायला बसतो. बघा पहिल्या डब्यात काय काय दिले. दही दिलं असेल तर एक नंबर. हां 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 त्याशिवाय मजा नाही जेवणार. तर चला डब्यात काय काय आहे बघूया मित्रांनो. छोटा डबा, हां छोटा डबा असतोच, एकतर ताक नाही तर दही. येस, मी म्हणलो होतो की नाही दही आहे यात दही. तर मित्रांनो आता वाजले आहेत साडेपाच आणि मी सकाळचं जेवण मी आत्ता करतोय. जेवणावरून आठवलं, यूट्यूबवर एक कमेंट आली होती मला, सॉरी इन्स्टावर एक कमेंट आली होती एका भावाची. त्यांना चांगलं सांगितलं, वाईट काय सांगितलं नाही सोडा, की रात्रीचं जेवायचं नसते, भूतांचा भूत जेवण करतात किंवा भूतांचा वास असतो. तर त्याला मी रिप्लाय दिला की भावा ते त्यातले एक भूत मीच आहे म्हणून. कारण त्यांना जर आमचे डेली ब्लॉग बघत असतात तर त्याला कळालं असतं की मी लेट का जेवायला ते, कारण इव्हेंट होता, इव्हेंट संपले अकरा वाजता. माझीच नाही, तिथल्या इव्हेंटमधल्या सगळ्यांची गत तीच झाल्या, त्याच सरा सगळ्या सरांची सगळ्या मॅडमची तीच गत झाल्या. त्यांना रात्री हॉटेलमध्ये जेवायला सुद्धा मिळालं नाही, हॉटेल सगळी बंद, साडे अकरा वाजले होते. त्यामुळे अशा वेळेस काय करणार मित्रांनो. तरी बरी तरी बरं नशीब पूनमने शो इव्हेंट निम्म्यातनंच सोडून पहिला आमच्या सासू सासऱ्यांना जेवायला घातलं, म्हणजे त्यांनी हॉटेलमध्ये जेवायला गेले आणि माझ्यासाठी पार्सलसुद्धा घेऊन आली ती. म्हणजे हे तिने डोकं लावले म्हणून बरं झालं, हे की नाही मित्रांनो. असू दे, आता त्याच्या नशिबात आमचे व्हिडिओ बघणं नाही, त्याला आम्ही काय करू शकत नाही, हे की नाही मित्रांनो. हो बाई गो, एवढा मोठा डबा येऊ मित्रांनो, डबा बघा येऊ, आज माणूस म्हणून दिलाय ना, पान झाडच पान वरण पडलं असेल. तर ही आहे आमटी. ही आमटी कशाची, भाजीची आमटी काय कळना. भाकरी, वाव, मला भाकरी खायची लई इच्छा झाली होती किती दिवसातनं. वा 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 वा. तर तर ही आहे मेथीची भाजी, भाकरी, आणि ही पण जरा आमटी मला कशाच्या काय कळना, आणि भात. एवढं आहे जेवण. तर मित्रांनो जेवायला या पटापटा, भाकरी, दही आणि आमटी. आगाय कडक झाले, कडक बेत झाले, कडक. Thank you सासूमा, thank you.